नमस्कार, गुड इव्हनिंग. आज 21 जुलै 2024, संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत. आपण राधानगरी धरण परिसरातून ते चित्र बघत आहोत. आज राधानगरीमध्ये दिवसभर मुसळधार पाऊस सुरूच आहे. आज दिवसभरात सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत 73 मिलीमीटर इतका पाऊस आतापर्यंत झालेला आहे आणि धरण 79.57% भरलेलं आहे. सध्या धरणाची पाणी पातळी ही 337.80 फूट इतकी असून आपल्या सर्वांना माहिती आहे की 347.50 फुटाला धरण पूर्ण क्षमतेनं भरलं जातं आहे. थांबून असा पाऊस येत आहे, पण तेवढाच मुसळधार पाऊस राधानगरी परिसरामध्ये पडत आहे. त्यामुळं येणाऱ्या ह्या आठवड्यामध्ये धरण 100% भरेल यात काही आता शंकाच राहिलेली नाही आहे. तरीसुद्धा सर्वांनी सतर्क राहा, प्रशासनाला सहकार्य करा आणि आपल्याला काहीही राधानगरी धरण परिसरातील पावसाची माहिती हवी असेल तर आमच्याशी संपर्कात राहा. आमचं चॅनेल सर्वसामान्य नदीकाठच्या लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.